चक्क देवाच्या कृपा प्रकोपालाही चोरटे घाबरायला तयार नसून मंदिरात चोरट्याने चोरी केल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. भडगाव तालुक्यातील कजगाव येथील पुरातन महादेव मंदिरात चोरट्याने चोरी केल्याची घटना आज दिनांक तेवीस फेब्रुवारी रोजी पहाटे चार वाजेच्या सुमारास सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे. भडगाव तालुक्यातील कजगाव येथील स्टेशन रोडवरील संजय पाटील यांच्या शेतात जुन्या हायस्कूलमध्ये पुरातन महादेव मंदिर आहे. नवसाला पावणारा महादेव म्हणून ज्याची पंचक्रोशीत ख्याती आहे, अशा या महादेव मंदिरात पहाटे चार वाजेच्या सुमारास अज्ञात चोरट्याने प्रवेश करत मंदिरातील महादेव पिंडावरील सोन्याच्या पत्रा, त्रिशूल आणि नागदेवता यांची चोरी करून तेथून पसार झाला आहे. सकाळी दर्शनासाठी आणि महादेवावर एक लोटा जल पाणी वाहण्यासाठी आलेल्या भाविकांच्या ही बाब लक्षात आली. सीसीटीव्ही कॅमेरे तपासले असता सदर चोरटा चोरी करताना स्पष्ट दिसून आला आहे. मागील वेळेतही अशीच दोन ते तीन वेळेस याच मंदिरात चोरी झालेली असून घटनेची माहिती भडगाव पोलिसांना फोनद्वारे देण्यात आली आहे. तरी अशा या भुरट्या चोरांचा तात्काळ बंदोबस्त व्हावा, कजगाव परिसरात रात्रीची पोलिसांनी गस्त वाढवावी अशी मागणी स्थानिक रहिवाशांनी केली आहे.